श्री स्वामी समर्थ. मी सौ दीप्ती देसाई आणि आज आपण बोलणार आहोत 2026 हे वर्ष अंकशास्त्रानुसार 2 नंबरवाल्यांसाठी कसं जाणार आहे. मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की 1 नंबरसाठी 2026 किती दमदार नवीन सुरुवातीचं वर्ष ठरणार आहे. पण आता ज्याचं जीवन भावना, अंतर्ज्ञान आणि नाती यावर चालतं त्या नंबर 2 लोकांचं काय? चला मग पाहूया तुमचं 2026 कसं असेल. 2026 हे वर्ष अंकशास्त्रीय विश्लेषण जर पाहिलं तर 2 अधिक 0 अधिक 2 अधिक 6 म्हणजे बरोबर 10 आणि त्याची टोटल आहे ते पूर्ण एक अंकावर बघितलं तर 1, म्हणजेच हे नंबर 1चं वर्ष आहे. नेतृत्व, नवीन दिशा, निर्णय घेण्याची वेळ अशा ऊर्जेने भरलेला आहे. आता विचार करा, 2 हा चंद्राचा अंक आहे. भावना, प्रेम, संवेदनशीलता आणि नाती यांचा, आणि 1 म्हणजे सूर्य, आत्मविश्वास, नेतृत्व आणि स्वतःची ओळख. म्हणजेच 2026 मध्ये सूर्य आणि चंद्राची ऊर्जा एकत्र येणार आहे. एकीकडे आत्मविश्वासाची मागणी तर दुसरीकडे भावना आणि संवेदनशीलता. नंबर 2 साठी म्हणजे ज्यांचा जन्म 2, 11, 20, 29 ला झाला आहे, हे वर्ष तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करण्याचं आहे आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याचं शिकवणार आहे. गेल्या काही वर्षापासून तुम्ही इतरांसाठी जगलात, आता 2026 सांगताय थोडं स्वतःसाठी जगा. कामधंदा आणि करिअर किंवा नवीन प्रोजेक्ट बघितले तर हे करण्याची तुम्हाला नवीन संधी, पण नेतृत्वाची भूमिका घ्यावी लागणार आहे. काहींना वरिष्ठांकडून अवघड कामे दिली जातील, पण तुम्ही ती उत्तम रीतीने पार पाडाल. जर नाती आणि रिलेशनशिप याच्याकडे जर आपण वळलो तर मनात थोडी असुरक्षितता असेल, पण यावर्षी तुम्हाला स्पष्ट बोलायला शिकायचं आहे. भावना मनात ठेवू नका, व्यक्त करा, पण समजून शांत चित्ताने. आणि जर आरोग्य बघायचं झालं तर चंद्राचं वर्ष असल्याने झोप, मानसिक शांतता आणि भावनिक अस्थिरता याकडे लक्ष द्या. योग, ध्यान आणि चांदण्याखाली काही वेळ स्वतःसाठी काढा. हा उपाय फार प्रभावी ठरेल. दर सोमवारी दुधात खडीसाखर घालून चंद्राला अर्घ द्या आणि चंद्राला नमस्कार करत म्हणा, मी शांत आहे, मी स्थिर आहे. नंबर 11साठी, नंबर 11 म्हणजे मास्टर नंबर समजला जातो अंकशास्त्रामध्ये. हा नंबर खूप खास अंतर्ज्ञान, अध्यात्म आणि प्रेरणा देणारा नंबर आहे. 2026 मध्ये तुमचा आतला आवाज खूप मजबूत होईल. जे काही तुम्ही निर्णय घ्या ते हृदयापासून घ्या, पण वास्तविकता विसरू नका. करिअर पाहिलं तर आध्यात्मिक किंवा सर्जनशील क्षेत्रात मोठा ब्रेक मिळू शकतो. तुमचं बोलणं लोकांना प्रेरणा देईल, म्हणून भाषण, लेखन किंवा अध्यात्माशी निगडीत क्षेत्र उत्तम राहील. रोज सकाळी पांढऱ्या फुलांचा वास घ्या आणि मनात म्हणा, मी चंद्रासारखा शांत आणि तेजस्वी आहे.
बघा, ह्या गोष्टी तुम्हाला साध्या वाटतात पण खूप प्रभावशाली असतात. आणि वास घेतला म्हणजे त्याच्यात शुक्रसुद्धा ॲक्टिव्ह होईल. नंबर 20, हा अंक म्हणजे 2 अधिक 0 म्हणजे भावनांसोबत अध्यात्म. 2026 मध्ये तुम्ही भूतकाळापासून बाहेर पडून नवा अध्याय सुरू कराल. घर, कुटुंब आणि मुलांशी संबंधित विषय पुढे येतील. काहींना जुनी नाती संपवून नवीन नाती सुरू करावीशी वाटतील. काहींना आत्मिक साथी भेटेल जो तुम्हाला समजून घेईल. आर्थिकदृष्ट्या पाहिलं तर वर्ष मध्यम, पण नंतर आर्थिक स्थिती सुधारत जाईल. पांढऱ्या रंगाचे कपडे जास्त वापरा आणि शक्यतो पाय जमिनीवर ठेवून चाला, म्हणजे जमिनीवर चप्पल न घालता चाला. नंबर 29, हा अंक म्हणजे 2 अधिक 9 बरोबर 11, पण थोडं तीव्र. चंद्र म्हणजे चंद्र मंगळ यांचं मिश्रण. 2026 मध्ये थोड्या भावनिक चढ उतारांची शक्यता आहे, पण लक्षात ठेवा, हे वर्ष तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवणार आहे. कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित बदल होतील, पण शेवटी ते तुमच्याच फायद्याचे ठरतील. प्रेमात जरा संयम ठेवा, जास्त अपेक्षा ठेवल्या तर निराशा तुमची होईल. आणि सर्वात महत्त्वाचा, तुमचा स्वभाव टिकवा, म्हणजे व्यवस्थित शांत राहा. प्रत्येक पौर्णिमेला चंद्राकडे पाहून 11 वेळा म्हणा, मी पूर्ण आहे, मी संपूर्ण आहे. यामुळे मन शांत राहील आणि तुमचा कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास वाढेल. एकंदरीत 2026 म्हणजे सूर्याचं वर्ष, पण चंद्राच्या लोकांनी स्वतःला मागे ठेवू नका. या वर्षी निर्णय घ्या, नेतृत्व घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. कारण जेव्हा चंद्र आणि सूर्य एकत्र येतात तेव्हा आकाशात नवा प्रभात जन्म घेतो. मी दीप्ती देसाई, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण जाणून घेऊ 2026 हे वर्ष 3 नंबरवाल्यांसाठी कसं जाणार आहे. तोपर्यंत शांत राहा, तेजस्वी राहा. धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ पाहत चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, जर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा.